आहे सवाशीन
ग सईबाई आग सवासीन सवासीन गसीन सवासीन.
शंकराची
राची पार्वती विठ्ठलाचे रुखमीन ग सईबाई आग रुखमीन रुखमीन गईन रुखमीन.
मांडवाला मेडी नका घालू त्या बाबळी
ग सईबाई घालू त्या बाबळी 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 बाबळी.
राया नेरकरांच्या
बनी येत पिकल्या जांभळी ग सईबाई पिकल्या जांभळे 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 जांभळे.
मांडवाला मेडी नका घालू झाड
पाला ग सईबाई आग झाड पाला बाई पाला ग पाला बाई पाला.
राया नेरकरांचा
रांचाला डवण्याचा गाडा ग सईबाई डवण्याचा गाडा बाई गाडा ग गाडा बाई गाडा.
मांडवाला मेडी नका घालू झाड जुड
ग सईबाई आग झाड जुड बाई जुड ग जुड बाई जुड.
राया नेरकरांचा आलं केवड्याचं
गाड ग सईबाई केवड्याच गाड बाई गाड ग गाड बाई गाड.
मांडव घालावा मांडव घालावा जाईचा
ग सईबाई घालावा जाईचा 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 जाईचा.
मांडव
घालावा जाईचा छंद नवरीच्या आईचा ग सईबाई नवरीच्या आईचा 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 आईचा.
मांडव घालावा मांडव घालावा
चाप्याचा ग सईबाई घालावा चाप्याचा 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 चाप्याचा.
मांडव घालावा
घालावा चाप्याचा छंद नवरीच्या बापाचा ग सईबाई नवरीच्या बापाचा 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 बापाचा.
आहेर काही आला
कोण्या कलवरीच्या हाती ग सईबाई कलवरीच्या हाती बाई आती गाती बाई आती.
आई तुका
बाई तातडी मुळ जाती ग सईबाई आग मुळ जाती बाई जाती ग जाती बाई जाती.
हळद काही आली कोण्या कलवरीच्या नावा
ग सईबाई कलवरीच्या नावा बाई नावा ग नावा बाई नावा.
आई तुका
बाई तातडी मुळ लावा ग सईबाई आग मुळ लावा बाई लावा ग लावा बाई लावा.
वर माईच माहेर भीमा
तेरी पंढरपूर ग सईबाई आग पंढरपूर पंढरपूर ग पूर पंढरपूर.
पत्रिकेची
वाट पाहते माय बाप विटेवर ग सई बाई आग विठेवर विठेवर गवर विठेवर.
पंढरीचा राजा
हेर घेऊन आला ग सई बाई आग घेऊन आला बाई आला ग आला बाई आला.
तुळशा
बाईला आणला भरदारी शाला ग सई बाई भरदारी शाला बाई शाला ग शाला बाई शाला.
मांडवाच्या दारी उभी राहिले
राहिले न्याटाची ग सई बाई राहिले कवाची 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 कवाची.
आल्या
तो भाऊ जया वाट बघते भावाची ग सई बाई पाहते भावाची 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 भावाची.
मांडवाच्या दारी उभी राहिले
राहिले नेटाला ग सई बाई राहिले नेटाला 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 नेटाला.
बंधूच
पाताळ भडक मारीत काठाला ग सई बाई मारीत काठाला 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 काठाला.
मांडवाच्या दारी आहेराची
सोळा ताट ग सई बाई आग सोळा ताट बाई ताट ग ताट बाई ताट.
बंधूच पातळ
तळयाला रोई फुली काट ग सई बाई रोई फुली काट बाई काट ग काट बाई काट.
वाजत गाजत आला चोळीचा
आयर ग सई बाई चोळीचा आयर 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 आयर.
सांगते
ते सयाला माझं दुबळ मायार ग सई बाई दुबळ मायार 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 मायार.
वाजत गाजत
गाजत आली आया रावणत ग सई बाई आया रावणत बाईनत गणत बाईनत.
सांगते
ते सयाला माझ्या माहेराची रीत ग सई बाई माहेराची रीत बाई रीत ग रीत बाई रीत.
रामकृष्ण हरी. काही बाई वाळून झाल्या काड्या
राम कृष्ण हरी वाळून झाल्या काड्या राम कृष्ण हरी जय जय राम.
देवा
ग विठ्ठलानी भरून नेल्या गाड्या राम कृष्ण हरी भरून नेल्या गाड्या राम कृष्ण हरी जय जय राम.
तुळशे काही बाई वाऱ्यानी
गेला पाला राम कृष्ण हरी वाऱ्याने गेला पाला राम कृष्ण हरी जय जय राम.
देवा
ग विठ्ठलानी आवडीने गोळा केला राम कृष्ण हरी. आवडी गोळा केला राम कृष्ण हरी जय जय राम.
तुळशी काही बाई तू तर हिरवी
वानाला राम कृष्ण हरी. हिरवी वानाला राम कृष्ण हरी जय जय राम.
गोविंद बोलले तुझ्या
चांगुल पणाला राम कृष्ण हरी. चांगुल पणाला राम कृष्ण हरी जय जय राम.
तुळशी काही बाई तुला नाही
आई बाप राम कृष्ण हरी. नाही ना आई बाप राम कृष्ण हरी जय जय राम. काळ्या ग मातीवरी उगविल तुझ रोप राम कृष्ण हरी. उगवे तुझ रोप राम कृष्ण हरी जय जय राम.
तुळशी
काही बाई तुला नाही बहीण भाऊ राम कृष्ण हरी. नाही ग बहीण भाऊ राम कृष्ण हरी जय जय राम. तुझ ग काही रोप लावी तो सारा गाऊ राम कृष्ण हरी. लावी तो सारा गाव राम कृष्ण हरी जय जय राम.
सकाळी उठून
दार उघडीते कडी राम कृष्ण हरी. उघडीते कडी राम कृष्ण हरी जय जय राम. नजर पडली तुळशीबाई तुझी माडी राम कृष्ण हरी. बाई ग तुझी माडी राम कृष्ण हरी जय जय राम.
सकाळी
उठून दार उघडीते रुजा राम कृष्ण हरी. उघडी दरुजा राम कृष्ण हरी जय जय राम. नजर पडला तुळशीबाई तुझा वाडा राम कृष्ण हरी. बाई ग राजवाडा राम कृष्ण हरी जय जय राम.
तुळस भोपळी लावली
असे काही दोन्ही अंगणी राम कृष्ण हरी लावल्या अंगणी राम कृष्ण हरी जय जय राम.
तुळस
ठेंगणी ते अंगणी राम कृष्ण हरी गेली ती गंगणी राम कृष्ण हरी जय जय राम.
भोपळी गेली तुळस
भोपळी धनु धना राम कृष्ण हरी भांडती धनु धना राम कृष्ण हरी जय जय राम.
भांडती तुळशीच्या केला
विना भोपळीचा केला विना राम कृष्ण हरी भोपळीचा केला विना राम कृष्ण हरी जय जय राम.
तुळशा बाईची सेवा दुपारी मांडली
राम कृष्ण हरी दुपारी मांडली राम कृष्ण हरी जय जय राम.
बाळाला काही माझ्या आशा पुत्राची
लागली राम कृष्ण हरी पुत्राची लागली राम कृष्ण हरी जय जय राम.
तुळशे काही बाई तू तर हिरवी वानाला
राम कृष्ण हरी हिरवी वानाला राम कृष्ण हरी जय जय राम.
गोविंद बाळला
तुझ्या चांगुलपणाला राम कृष्ण हरी चांगुलपणाला राम कृष्ण हरी जय जय राम.
तुळशे काही बाई हिला कोणी दिला धक्का
राम कृष्ण हरी येला ग दिला धक्का राम कृष्ण हरी जय जय राम.
हरी ग चंद्रवारा
गोविंद हिचा सखा राम कृष्ण हरी गोविंद हिचा सखा राम कृष्ण हरी जय जय राम.
कोल्हापूरची आंबाबाई आली कोल्हापुराहून
राम कृष्ण हरी कोल्हापुराहून राम कृष्ण हरी जय जय राम.
तुळशाबाईची
गेली हळद फोडून राम कृष्ण हरी हळद फोडून राम कृष्ण हरी जय जय राम.
तुळजापूरची
अंबाबाई आले तुळजापुरावरून.
राम कृष्ण हरी
आली तुळजापुरावरून
राम कृष्ण हरी जय जय राम.
तुळशा
बाईची गेली हळद लावून राम कृष्ण हरी हळद लावून राम कृष्ण हरी जय जय राम.
पंढरपूरची रुख
कमीन आले पंढरपुरावरून राम कृष्ण हरी पंढरपुरावरून राम कृष्ण हरी जय जय राम.
आले तुळशा बाईला
गेली हळद लावून राम कृष्ण हरी आरती वाळून राम कृष्ण हरी जय जय राम.
मांढरची काळूबाई
आली मांढर वरून राम कृष्ण हरी मांढर वरून राम कृष्ण हरी जय जय राम.
तुळशा
बाईला
गेली बाशिंग
बांधून राम कृष्ण हरी बाशिंग बांधून राम कृष्ण हरी जय जय राम.
वज्रेश्वरची जोगेश्वरी
आली जोगेश्वरी वरून राम कृष्ण हरी जोगेश्वरी वरून राम कृष्ण हरी जय जय राम.
तुळशा
बाईला भरून राम कृष्ण हरी चुडा गभरून राम कृष्ण हरी जय जय राम.
गेली चुडा हळद कालावया कुकडी माई तुझ
पाणी राम कृष्ण हरी कुकडी माई तुझ पाणी राम कृष्ण हरी जय जय राम.
ध्यानात नाही, तुळशीचं बंद करा.